नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आज 14 मार्च 2025 अर्थात आंतरराष्ट्रीय नदी कृती दिवस आणि आपण इथे बघू शकतो, आपण परत एकदा पिंपरी चिंचवडमधील चिखली या भागातील मोई फाट्यावरती आहोत आणि हे जे दिसतंय हे सगळं अनट्रीटेड सिवेज वॉटर हे पिंपरी चिंचवड हद्दीतनं किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडनं हे माझ्या इंद्रायणी नदीमध्ये सोडलं चाललं आहे. आज खरं तर नदी सुधारच्यासाठी खूप सारी आंदोलनं होताना दिसतात आहेत, खूप सारे लोक त्याच्यासाठी प्रयत्न करताना दिसतात आहेत, पण हे भयान वास्तव बघा. हे भयान वास्तव एवढ्यासाठी म्हणायचं आहे की इंद्रायणी नदीला जिथे हा रामझरा किंवा राम ओढा येऊन इंद्रायणी नदीला मिळतो, याच्याच वरती अगदी अर्ध्या किलोमीटरवरती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा 3 MLDचा STP plant आहे आणि असं असताना देखील नदीची अवस्था बघू शकता. कोणत्याही प्रकारे पाण्यावरती प्रक्रिया न करता हे पाणी इंद्रायणी नदीमध्ये सोडलं चाललं आहे. आणि अजून एक तुम्हाला वाईट गोष्ट दाखवायची आहे. या ठिकाणी एक जनावर दिसतंय आणि हे जनावर काय आहे माहिती? जर्सी गाईंना जे मेल काफ होतं किंवा जे वासरू असतं, ठीक आहे, हे बघा, ते या ठिकाणी या म्हणजे फेकलेलं आहे. जनरली ते मारून टाकली जातात कारण त्या मेल वासराचा किंवा काही उपयोग नसतो. ठीक आहे, गाय असेल तर दुधासाठी पुढे वापर होतो, पण जे मेल काफ असतं त्याला हे अशा पद्धतीनं मारून टाकून दिलं जातं. ते ह्या रामझऱ्यामध्ये टाकलं जातं. आणि ह्याच्या आधी देखील जेव्हा आपण गेल्या वर्षी इथे आंदोलन केलं होतं त्याच वर्षी देखील आपल्याला 3 जनावरं ह्याच्यामध्ये सापडली होती. आणि AQIची वाट लावणारी ही वाहनं तर आहेत सगळे. पुढे हा RMC plant दिसतोच आहे, ठीक आहे, त्यामुळं ते तर काय विचारायलाच नको, ठीक आहे. पण हे बघा, हे भयान वास्तव आहे. हे बघा, हे सगळं आणून इंद्रायणीमध्ये टाकलेलं आहे. इथे बघा रेलिंगसुद्धा नाही आहे. काही दिवसांपूर्वी होतं, पण हे रेलिंग आता तोडून नेऊन ऑब्विसली विकलेलं आहे. पण इंद्रायणी नदीची अवस्था बघा. हीच ती पवित्र इंद्रायणी नदी. ह्याच्यावरती नदी सुधार होणार आहे, पण तो इतका फसवा नदी सुधार आहे हे काही विचारायला नको. हे बघा, ही इंद्रायणी नदी, हा मोईचा ब्रिज आहे आणि ही पिंपरी चिंचवडची हद्द आहे. आणि ह्या पिंपरी चिंचवडच्या हद्दीतनं म्हणजे इतकी दुर्गंधी आहे, ही नदी आहे, इतकी दुर्गंधी आहे की तोंडसुद्धा उघडावं असं वाटत नाही आहे. ही आपल्या इंद्रायणीची अवस्था आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आत्तापर्यंत हे प्रदूषण आम्ही करत नाही किंवा वरती जी चिखली कुदळवाडी आहे ते सगळं हे प्रदूषण करतं म्हणून दिवस मारून नेले. पण आज त्या कारवाई संपून देखील आज बरोबर एक महिना झाला आहे. एक महिन्यानंतरनं देखील इंद्रायणीची अवस्था बघितली तर हे सिवेज वॉटर सगळं येतच आहे. या निमित्तानं पिंपरी चिंचवडचे आयुक्त शेखर सिंग आणि पिंपरी चिंचवड पर्यावरणचे सर्वे सर्व संजय कुलकर्णी यांना हा एक प्रश्न करावासा वाटतो, इंद्रायणी नदीच्या ह्या अवस्थेला जबाबदार कोण? आम्ही याबाबत अनेक बाबत तक्रारी केल्या, पत्रव्यवहार केला, RTIs टाकले, पण त्याला कुठे उत्तरं नाही. पण या निमित्तानं आमच्या सो कॉल्ड NGO प्रतिनिधी किंवा पर्यावरण तज्ज्ञ लोकांना देखील आमचं ह्याच्यामध्ये एक विचारणा आहे की बाबांनो, तुम्ही काय केलं? 2018पासनं ते 2024पर्यंत नदी सुधारचा एक प्रकल्पाचं DPR बनत होता, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रशासनाबरोबर, तुम्हाला ह्या वास्तव दिसलं नाही का? हे 2018पासनं आपण हा विषय मांडतोय, पण त्याच्याबाबत आमच्या NGOs ज्या DPR तयार करताना होत्या ते याच्याबाबत बोलायला तयार नव्हते. अर्थातच त्यांना पद, पुरस्कार आणि बाकीचे पालिकेची कामं मिळतात, त्यामुळे ते गप्प असतील, पण आपण बोलत राहूया. नदीची ही अवस्था आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करूया. इंद्रायणी नदीवरनं मी प्रशांत राऊळ, Green Army, पिंपरी चिंचवड. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.